प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
चिकुर्डे येथे उसाची ट्रॉली पलटी होऊन घराचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. चिकुर्डे येथे उसाची ट्रॉली घरावर पलटी झाल्याने राहत्या घराच्या भिंती पडून नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नसली तरी घराच्या चारी भिंती, संसार उपयोगी साहित्य, भांडी, फर्निचरचे मोठे नुकसान झाले आहे. सविस्तर माहिती अशी की चिकुर्डे तालुका वाळवा येथील मारुती पार येथील चिकुर्डे ते मांगलेला जाणारा हा मुख्य रस्ता 100 मीटरपर्यंत चढाचा आहे. याच रस्त्यालगत असणाऱ्या गावडे गल्लीतील किरण सर्जेराव सिद यांच्या घरावर आज सकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या 2 नंबरच्या ट्रॉलीचे हुक तुटून ट्रॉली 200 मीटर पाठीमागे येऊन किरण सिद यांच्या घरावर आदळली. येथेच विद्युत पोल असल्याने ट्रॉली पोलला धडकली. यामुळे आणखीन एक घर नुकसानीपासून वाचले. मात्र हा पोल मागे 6 फूट वाकला आहे. तर महत्त्वाचे म्हणजे किरण सिद, त्यांची पत्नी व 1 महिन्याचे बाळ असे तिघेजण या खोलीत झोपायला असतात. आज सकाळी 6 वाजता किरण शेतात गेला. पत्नी बाळाला घेऊन घराबाहेर दुसऱ्या खोलीत गेली, तर किरणची आई चूल पेटवण्यासाठी बाहेर गेली. यानंतर काही वेळातच ट्रॉली घरावर आदळली. सुदैवाने काही वेळापूर्वीच पत्नी व 1 महिन्याचं बाळ दुसऱ्या खोलीत गेल्याने जीवितहानी टळली व दैव बलवत्तर म्हणूनच जीव वाचल्याची घटना घटनास्थळावर चर्चा सुरू होती. मात्र याच रोडवर 3 वेळा असे प्रकार घडले असल्याने सिंगल ट्रॉली वाहतूक करण्यासाठी कारखाना व ट्रॉली मालक यांना चिकुर्डे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक वेळा निवेदन दिलं आहे, तरी सुद्धा याकडे ट्रॅक्टर मालक किंवा कारखानदार लक्ष देत नाहीत. येथून 2 ट्रॉलीची वाहतूक करत आहेत. आज पुन्हा अपघात घडल्याने सरपंच रणजित पाटील यांनी सिंगल वाहतूक करण्यासाठी कारखाना व ट्रॅक्टर वाहतूक यांना निवेदन दिलं आहे.
माझं नाव किरण सहजराव शीद आहे. मी चिकुर्डे येथे राहतो, हनुमान मंदिराच्या पाराजवळ. सकाळी 6:30 दरम्यान ऊसाचा ट्रॅक्टर गेला होता आर्यगावचा. मी त्या टायमाला बाहेर होतो, आई घरी होती. पण अचानक पाठीमागची ट्रॉली होती, तिचा हुक निसटल्यामुळे ती मागे सरकून घरावर कोसळली. ते मालक खूप म्हणजे ट्रॅक्टर मालक आहेत, ते काय असेल ती भरपाई देतो म्हटले.
एक रूम पडली आहे, परत त्यांचं पलंग तुटलाय.
10 बाय 10ची एक रूम कोसळल्या. खर्च आता काय, आता ते मालक देतो म्हणल्यात, काय असेल ते. फक्त इथून पुढे असं काय होऊ नये. ट्रॅक्टर मालकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. एक एक ट्रॉली चढानं घेऊन वर केलं पाहिजे. आमची लहान बायका पोरं आहेत, सिंगल ट्रॉली न्यावी हीच विनंती.
सिंगल ट्रॉली न्यावी.